आपा अरे ह्या पावसाचं काय कळ ना तुझ्या आईला.
बोला पाटील.
पावसाळ्याने पाऊस पडायला लागला.
पाटील, पाऊस पडतच असते, पावसात जाऊ दे. तुम्हाला माहिती काय झालं?
हा का काय झालं?
मी भाऊसाहेबाला फोन लावला होता माझ्या बिलासाठी.
बर.
भाऊसाहेब काय म्हणला मला, मी आलो गावाला आणि कलेक्टर ऑफिसवरनं आपल्या गाव तपासणीला पथक येणार आहे.
आपा होतं येणार आहे म्हणल्यावर मी सगळं दप्तर बघणार, सरपंचानं काय केले काय नाही.
हा
आता तुम्हाला सांगतो, आपण एवढा आटापिटा करतोय सरपंच पद घ्यायला.
हा हा हा
आता बाबा आपल्याला तुझ्या आयला लय भारी चान्स आलाय बघा.
ती संधी सोडायची नाही, त्यासाठी तुम्हाला एक आयडिया सांगतो पाटील.
आता काय करणार आहे?
गंग्यानं काम केलं बरं का सरपंच नाही राव पाटील, फुल झालं. मला तर शंका वाटते राव. गंग्याने आपल्याला येड्यात काढ. सरपंच फुल झाले. तुम्हाला बघा की आपण गंग्याला सांगितलं ना, गंग्यानं अहो कामच केलंय.
गंग्याने.
अहो तुम्हाला काय सांगू, मी आत्ता माझ्या डोळ्यांनी बघून आले. अहो आपलं पाटील सरपंच आणि ती टकलं नाही का आप्पा, ती आप्पा आणि गंग्या हे सगळी भेल काढत भेल काढत गेल्यात.
हा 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 हा
आता चालाय सुद्धा येईना त्यांना.
काय सांगताय?
अहो खरंच आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यालयात गेले ते सगळे आता.